नमस्कार मित्रांनो, आज आणलेत बोंबील. आपण नेहमी फ्राय करतो, फ्राय करण्याचा आणि खाण्याचा कंटाळा आला असेल ना तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. अगोदर आहे ना हे बोंबील मी साफ करून घेते. बोंबील बघा झटपट साफ करण्याची पद्धत आहे ही. पोटातलं बघा सगळं साफ झालेलं आहे. बोंबलाचं डोकं जेव्हा आपण काढत असतो ना तेव्हा पोटातली घाणसुद्धा त्याच्याबरोबर बाहेर येत असते. बघा पोटातली घाण छान साफ झालेली आहे, तरी पण तुम्हाला दाखवते. बघा पूर्ण साफ झालेलं आहे. याचे ना मी छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. हे बघा असे छान तुकडे करून घेते अगोदर. हे ना आता छान धुवून घेते बोंबील. साहित्य घेते, एक अंड घेतलंय, मिरची एकदम बारीक कापून घेतलेली आहे, इकडे कांद्याची थोडीशी पात घेतली आहे, घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ. अगोदर आहे ना अंड फोडून घेते, थोडीशी मिरची टाकते, थोडी कांद्याची पात टाकते आणि चवीनुसार मीठ आणि घरगुती मसाला घेतलाय तो टाकते. आता हे नाही छान मिक्स करून घेते अगोदर. बघा छान मिक्स झालेलं आहे. आता जे बोंबील घेतलेत ना ते बोंबील याच्यामध्ये काढून घेते मी. आणि आता हे जे मी अंड्याचं बनवलेलं आहे ना मिक्सर, त्याच्यावरती टाकून छान याला लावून घेते.
आणि आहे ना त्याला एक 10 मिनटं मी असंच ठेवून देणार आहे. इकडे साहित्य घेतलंय, तांदळाचं पीठ घेतलंय आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलंय. इकडे थोडीशी काळी मिरी घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. अगोदर तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर आहे ना बाउलमध्ये काढून घेते. काळी मिरी घेतली होती, ती काळी मिरी टाकते आहे. चवीनुसार पण थोडंसंच मीठ टाकते आहे. आणि आता आहे ना हे छान मिक्स करून घेते अगोदर. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी आहे ना मैद्याचा पण वापर करू शकताय, पण कॉर्नफ्लॉवर घेतलंय त्याच्यामुळे तांदळाचं पीठ प्रत्येकाच्या घरी असतं. हे बघा, हे छान बॅटर तयार झालेलं आहे. बघा, आपले बोंबील जे अंड्यामध्ये टाकून ठेवले होते ते सुद्धा छान तयार झालेले आहेत. आणि इकडे जे फ्राय करण्यासाठी मिश्रण तयार केले तेही तयार आहे. तेल टाकते, तेल थोडंसं टाकतीये. आता जे हे बॅटर तयार केलं होतं ना त्याच्यामध्ये एक एक बोंबील टाकून घेते. बघा, आपलं तेल सुद्धा छान तापलेलं आहे. आता जे एक एक बोंबील आहे ना ते मी याच्यात तळून घेते. बघा, छान पलटी करून घेते याला मी. बघा, आता हे फ्राय झालेले आहेत ना ते काढून घेते आणि बाकीचे फ्राय करायला टाकून घेते. तुम्हाला हे थोडेसे सफेद दिसत असतील पण मी काळी मिरी टाकली आहे. काळी मिरीच्या ऐवजी तुम्ही घरगुती मसाला सुद्धा वापरू शकताय.
बघा सगळे बोंबील आहेत ना छान फ्राय करून झालेले आहेत, काढून घेते. हे तेल जे राहिले ना ह्या तेलातच मी रेसिपी बनवणार आहे. इकडे साहित्य घेतलंय, कांद्याच्या पातीचाच कांदा घेतलेला आहे. इकडे कांद्याची पात घेतली आहे कापून, लसूण घेतली आहे बऱ्यापैकी. इकडे कांद्याच्या पातीचे जे पुढचं असतं कोवळं ते घेतलेलं आहे आणि मिरची घेतली आहे. इकडे जे अंड राहिलं होतं ना ते घेतलंय. अगोदर आहे ना लसूण बारीक करून घे, ती लसूण टाकते. तेल बघा मी जास्त टाकलेलं नाही आहे आणि जे आपलं तळलेलं तेल होतं तेच तेल वापरते. तेल छान तापलेलं आहे. कांद्याच्या पातीचा कांदा आहे थोडासा, म्हणजे अर्धा कांदा अगोदर टाकून घेते. कांद्याची पात, थोडी मिरची आणि आता जे अंड राहिलं होतं ना ते अंड टाकते याच्यामध्ये. बघा आपलं साहित्य काहीच वेस्ट गेलेलं नाहीये. चवीनुसार मीठ टाकते, घरगुती मसाला आणि आता जे बोंबील फ्राय करून घेतलेत ना ते बोंबील टाकते. कांदा जो ठेवला होता तो कांदा टाकते वरून, कांद्याची पात आणि मिरची. आणि आपल्याला आहे ना हलक्या हाताने छान फ्राय करून घ्यायचे. बघा आपला चटपटीत पदार्थ तयार झालेला आहे. गॅस बंद करते आणि बघा अशा ह्याच्यामध्ये आहे ना काढून घेते.
मित्रांनो, चायनीज नाही पण चायनीजच्याच तोडीची ही बोंबील चटपटीत ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आवडली असेल तर तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. Thank you.
मम्मानी मस्त चटपटीत बोंबील बनवलं, आपण खाऊन बघूया. मस्त आहे. बाहेरून कुरकुरीत, आतमधून मऊ मऊ. अप्रतिम. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही पण ट्राय करा. Thank you. आणि तुमच्या सपोर्टसाठी thank you. मम्मीला अशीच सपोर्ट करत राहा.